नमस्कार, aaplichbatmee या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बातमी चांदूर बाजारची. संत्रा फळाचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते दिनेश आमझरे यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना ईमेलद्वारे निवेदन देऊन मागणी केली. आमचे प्रतिनिधी संदीप वानखडे यांची ही बातमी. जिल्ह्यातील चांदूर बाजार व अचलपूर तालुक्यातील विविध समस्यांच्या बाबतीतही आमदार bachuuu कडू यांना निवेदन देण्यात आले. यशवंतराव मुक्त वसाहत योजनेमध्ये निधी अभावी कामे रखडल्या गेली आहे व चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थळी शेत शिवारात पांदन रस्ते दुरुस्त करून व गौरखेडा ते जावरा उदापूरसाठी पूर्णा नदीवर पूल बांधण्याची मागणी निवेदनद्वारे करण्यात आली.
बच्चूभाऊ कडू यांच्या भेटीसाठी त्यांच्या फार्म हाऊसवर कुरड येथे आलेलो आहे. तिथे आज 3-4 जटिल प्रश्न होते. ते प्रश्न म्हणजे घरकुल, Maharashtra तील कितीतरी व्याप्त स्वरूपात असलेले घरकुल, रखडलेले घरकुल प्रश्न होते. त्यातीलच यशवंतराव मुक्त वसाहत योजनेमध्ये निधीच्या अभावी अजूनपर्यंत जास्त प्रमाणात घरं नाही झाले, तरी या गोष्टीची मागणी करून सर्वांना घरकुल मिळावं या उद्देशानं आज आम्ही आमदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. त्यांनीही सकारात्मक उत्तर देऊन लवकरात लवकर या प्रश्नांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन लवकरात लवकर हे सोडवल्या जातील असे त्यांनी वचन दिले. त्यानंतर पांधन रस्त्यातील पायल्यांचे प्रावधान जे होते ते पायल्यांचे कामही येत्या आठवड्यात, पावसाचे दिवस असल्याच्याने सतत पाऊस चालू आहे, तरी येत्या आठवड्यात ते पूर्ण होईल असे त्यांनी आश्वासन केलेले आहे. घरकुलाचे मुद्दे, पांधन रस्त्याचे मुद्दे, तसेच काही नदीवर पूल होते ते पुलाचे मुद्दे, हे सर्व मुद्दे त्यांनी सकारात्मक दृष्टीने बघून त्यावर विचार करून संबंधित विभागाला सतर्क केलेले आहे. त्याचप्रमाणे संत्रा शालेय पोषण आहारामध्ये सामील करा अशा आशयाचेही निवेदन आपण आज दिलेले आहे. त्यांनी MRGSमध्ये कन्व्हर्ट करतो म्हणून असे शब्द दिलेले आहे आणि शालेय शिक्षण आहारामध्ये, सॉरी, शालेय पोषण आहारामध्ये संत्र्याचा समावेश होईल या आशयाचे ते पाठपुरावा करत आहे.
देतेवेळी भोई समाज संघटना कार्यकर्ते वैभव आमझरे, सतीश आमझरे, पवन बोरवार, अंकुश हरिदास नान्ने आमझरे, प्रल्हाद आमझरे, प्रकाश नान्ने, शुभम आमझरे, पवन आमझरे, आदित्य पारिसे, राजू नान्ने, सूरज आमझरे, अंकुश आमझरे, प्रणल पारिसे, रोहन आमझरे, ओम पारिसे, राजेश आमझरे, राहुल आमझरे, शुभम वराडे, रोशन आमझरे, मयूर आमझरे, प्रणव वराडे, यश आमझरे, अमोल आमझरे, आदित्य कुरवाडे, विक्रम आमझरे, विशाल आमझरे, रोशन आमझरे, अजय आमझरे, निलेश आमझरे, रितेश बोरवार, सूरज बोरवार, सुशील आमझरे, नितेश आमझरे यांच्यासहित शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते.